नमस्कार शिवभक्तांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी अनेक उपाय सांगितलेले आहेत, त्यातील आपण आज एक उपाय बघणार आहोत. तो आपण मराठीमध्ये बघणार आहोत. तर हा उपाय आपल्याला जर आपल्या घरामध्ये खूप भांडण होत असतील, सततचं आजारपण असेल किंवा घरामध्ये पैसा येत नसेल किंवा टिकत नसेल किंवा खूप एखादी काहीतरी वाईट वेळ आलेली असेल, तर अशा वेळी जर आपल्याला कळत नसेल की आता काय करायचं, तर याच्यासाठी पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी आपल्याला एक उपाय सांगितलेला आहे. तर आपण बघूया आपल्याला त्या उपायासाठी काय लागणार आहे, तो कसा करायचा आहे. तर याच्यासाठी आपल्याला म्हणजेच हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच पिंपळाची पाने, थोडेसे काळे तीळ आणि हळकुंड लागणार आहे. हळकुंड एक एक असलं तरीही चालेल. तर मंदिरात जाण्याच्या अगोदर आपल्याला एक लोटा जल घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाच पिंपळाची पाने, थोडेसे काळे तीळ आणि हळकुंड हे टाकून घ्या. ज्यांची वाईट वेळ असेल किंवा ज्यांना अडचणी असेल त्यांनी हे जल मंदिरामध्ये घेऊन जा आणि महादेवांना अर्पण करा. हे जे जल आपण महादेवांना अर्पण करणार आहोत, तर अर्पण करताना ह्या जलमधील पिंपळाची पाने, काळे तीळ, हळकुंड हे सर्व महादेवांच्या पिंडीवर पडेल. तर त्यापैकी आपल्याला फक्त पिंपळाची पाने आहेत तीच घ्यायची आहेत. म्हणजे जल अर्पण झाल्यावर जे पिंपळाचे पाने आहेत त्याने आपल्या अंगावर आपल्याला जल शिंपडायचे आहे. असे केल्यावर पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी सांगितले आहे की याचा तुम्हाला अनुभव तीनच दिवसामध्ये येईल. तुम्हाला समजेल की तुमचे कार्य होऊ लागले आहे. तर एकदा महादेवांवर, भोलेबाबांवर विश्वास ठेवून हा उपाय करून बघा. धन्यवाद.